नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीनंतर प्रचंड आत्मविश्वास असलेल्या महाविकास आघाडीत विशेषतः शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत मोठा उत्साह आहेच. शरद पवार यांच्या जवळच्या माणसांना हाताशी धरून भारतीय जनता पक्षानं राष्ट्रवादी फोडली, शिवसेना तर आधीच फोडली, पण आमदार गेले तरी जनता मात्र जिथल्या तिथं असल्याचं लोकसभेच्या निकालानं दाखवून दिलं आहे. आता विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू असतानाच शरद पवार यांचे रोज नवे नवे डाव पडू लागलेले आहेत. अजित पवार यांच्या सोबत जे काही आम-, अनेक आमदार गेलेले आहेत ते आता अस्वस्थ आहेत या शरद पवारांच्या एकेका डावाला पाहून. पुन्हा शरद पवार यांच्याकडे परत जाण्याच्या मानसिकतेत देखील यातील काही आमदार आहेत, पण त्यांचा निर्णय होण्याच्या आधीच शरद पवार खूप पुढे निघून चाललेले आहेत. त्यामुळं त्यांच्या हातची म्हणजे जे आमदार चलबिचल करत आहेत त्यांच्या हातची आणखी एक संधी देखील निसटण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभेलाही राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी आणि शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना तर पाहायला मिळणार आहे. त्या दृष्टीने या पक्षांनी तयारी देखील सुरू केलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं तीन युवा उमेदवारांच्या नावाची घोषणा यापूर्वीच करून टाकलेली आहे. राष्ट्रवादीकडून यापूर्वी तासगाव विधानसभा मतदारसंघासाठी म्हणजे आर आर आबा पाटील यांचे चिरंजीव रोहित पाटील, तर अहमदनगरच्या अकोले मतदारसंघातून अमित भांगरे यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आले. त्यानंतर आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून वीस मतदारसंघात तरुण चेहऱ्यांना संधी देणार देण्यात येणार असल्याची माहिती आहे. त्यामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील दिग्गजांच्या विरोधात नवे चेहरे मैदानात उतरणार असल्याचं दिसत आहे. त्यात अजित पवारांच्या पक्षातील मंत्र्याविरुद्ध शरद पवारांनी दंड थोपटल्याचंही दिसून येत आहे. विधानसभा निवडणुकीत शरद पवार गटाकडून वीस युवकांना संधी देण्यात येणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. पक्ष सोडून गेलेल्या बंडखोर आमदाराविरोधात आता शरद पवार यांनी दंड थोपटले आहेत. प्रमुख वीस विधानसभा मतदारसंघात तरुणांना मैदानात उतरवण्यात येणार असल्याची माहिती आहे. यामध्ये धनंजय मुंडे यांच्या परळी, हसन मुश्रीफ यांच्या कागल, दिलीप वळसे पाटील यांच्या आंबेगाव, तर आदिती तटकरे यांच्या श्रीवर्धन मतदारसंघातूनही नवयुवकांना संधी देण्यात येणार आहे. त्या दृष्टीनं राज्यातील वीस मतदारसंघात शरद पवार यांच्या पक्षाकडून बारकाईनं चाचपणी सुरू करण्यात आली आहे. विशेष म्हणजे तासगाव आणि अकोले मतदारसंघात शरद पवारांच्या राष्ट्रवादीने यापूर्वीच युवा उमेदवारांच्या नावाची घोषणा केलेली आहे. अर्थात हे आपणास माहीत असेलच.
आता या शरद पवारांच्या नव्या नव्या डावामुळं आणखी राजकारणाला कशी कशी कलाटणी मिळते हे खरोखर अगदी पाहण्यासारखं, ऐकण्यासारखं असणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर चाळीसपेक्षा जास्त आमदारांनी शरद पवार यांची साथ सोडून अजित पवार यांच्यासोबत महायुतीत सहभाग घेतला. मात्र शरद पवार यांनी लोकसभा निवडणुकीत मोठ्या हिमतीनं अजित पवार यांच्या विरोधात लढा दिला. लोकसभेला महायुतीविरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत झाली. यामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा केवळ एक खासदार निवडून आला, तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीने तब्बल दहापैकी आठ जागावर दणदणीत विजय मिळवला. त्यामध्ये बहुतांश नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आलेली होती. त्यामुळं आता लोकसभेप्रमाणेच विधानसभेलाही शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून नवयुवकांना संधी देऊन विधानसभेत पाठवण्याची पवारांची रणनीती आहे. अहो, रणनीती कसली? हा तर शरद पवार यांचा एक मोठा डाव, मोठी खेळी मानली जात आहे. पण त्यामुळं अनेक आमदारांना धडकी भरली आहे ना. शरद पवार यांनी जे वीस मतदारसंघ हेरून ठेवले आहेत तिथल्या विद्यमान आमदारांना ही धडकी, धसका हे सगळं काही आता त्यांची म्हणजे अवस्था सांगता येत नाही, सहन होत नाही अशा परिस्थितीची झाली आहे. या वीस मतदारसंघात अहेरी, आष्टी, दिंडोरी, गेवराई, श्रीवर्धन, हडपसर, पुसद, बारामती, अंमळनेर, उदगीर, इंदापूर, अणुशक्तीनगर, परळी, कागल, आंबेगाव, मावळ, तुमसर, सिन्नर, फलटण, वडगाव शेरी या मतदारसंघाचा समावेश आहे. शरद पवार यांच्या पक्षाकडून इथं तरुण उमेदवार दिले जाणार आहेत, त्यामुळे इथं विद्यमान आमदार धास्तावलेले आहेत. यात धर्मराव बाबा आत्राम, बाळासाहेब आजबे, नरहरी झिरवाळ, आदिती तटकरे, चेतन तुपे, इंद्रनील नाईक, अजित पवार, अनिल पाटील, संजय बनसोडे, दत्तात्रय भरणे इंदापूरचे, नवाब मलिक, धनंजय मुंडे, हसन मुश्रीफ, दिलीप वळसे पाटील, सुनील शेळके, माणिकराव कोकाटे, राजू कोरमारे, दीपक चव्हाण, सुनील टिंगरे अशा विद्यमान आमदारांचा देखील समावेश आहे या वीसच्या टार्गेट केलेल्या यादीमध्ये. या वीस मतदारसंघात शरद पवार मोठी खेळी खेळू लागलेले आहेत. शरद पवार डाव टाकू लागताच या मतदारसंघातील आमदारांना मात्र आता धडकी नाही भरली तरच नवल म्हणावं लागेल. या वीस मतदारसंघात विद्यमान आमदारापैकी किती आमदार पुन्हा निवडून येतील, म्हणजे तुमचा काय अंदाज आहे? तुमचा अंदाज कमेंट बॉक्समध्ये जरूर व्यक्त करा. आपण अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.